Sangeet Anandmath ह्या आमच्या नाटकाला अनेक विभागांमध्ये प्रथम पारितोषिकं मिळालेली आहेत. मी सर्वांचंच अभिनंदन करते. वंदे मातरमच्या सार्धशती वर्षानिमित्त आम्ही ह्या नाटकाचा प्रयोग केला आणि त्याच्यामधल्या सर्व तरुण कलाकारांनी अतिशय उत्तम कामं केली आणि सर्व तरुणांचा वंदे मातरमला आणि ह्या नाटकाला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळतो याचा मला आनंद होतोय.
नमस्कार. आमच्या सगळ्या टीमची ही मेहनत आहे आणि या मेहनतीला फळ हे मिळालं आहे. वंदे मातरमच्या 150व्या वर्षी Sangeet Anandmath या नाटकाची निर्मिती झाली आहे आणि हे नाटक जसं महाराष्ट्र राज्य संगीत राज्य नाट्य स्पर्धेत हे गाजलेलं आहे, तसं आता इतर ठिकाणीही ते गाजतंय. सर्व प्रेक्षकांनी याला भरभरून प्रेम दिलं आहे. तर इथून पुढच्या या प्रयोगांना देखील असंच भरघोस यश मिळो असे आम्ही विनंती करतो आणि आमच्या संगीत आनंदमठ टीमतर्फे महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देतो. असा हा उत्तम सोहळा या ठिकाणी संपन्न झाला याबद्दल.
150 वर्ष आहे हे एक निमित्त झालं, परंतु संगीत नाटकाला नवीन चांगले दिवस येत आहेत या निमित्ताने आणि राज्य सरकारने संगीत नाटकाला असंच प्रोत्साहन देत राहावं. या नाटकाला संगीत Natak असलं तरीही सर्व बक्षिसं याला मिळाली आहेत आणि सर्व तरुणांनी या प्राधान्याने हे नाटक बघावं की जिथे धर्म नाही, जात नाही, पण देशप्रेम नक्की आहे, अशी प्रेरणा देणारं हे नाटक आहे. याच्यात लेखिका, दिग्दर्शक, नेपथ्यकार सगळ्यांचं आणि मुख्य म्हणजे या नाटकामध्ये असणारा सगळा तरुण वर्ग हा पूर्ण प्रोत्साहन देणार आहे. मग तो ज्येष्ठांना असेल, नवीनांना असेल. धन्यवाद.
वंदे मातरम.